हे दोन्ही पाय एकाच वेळेला तिकडे जायचे. तुमचा चुकून दहा पैकी फायनलला जातील, बाकी आउट होतील. ओके, रेडी? एकदा फुल आवाजात गणपती बाप्पा. नाही आवाज आला. मंगल मूर्ती छत्रपती शिवाजी महाराज की. चलो साईराम, खूप साऱ्या शुभेच्छा माऊली. रेडी सगळे? करू सुरुवात. तळ्यात वा वा वा, आले सगळे? हा रेडी? मळ्यात. ओ ओ वहिनी ते खाली सोडा, कसं दिसतंय? नका धरू तुम्ही, धार वाटते ते, नका धरू, नाही पडत. पूजा वहिनी आहे, त्यांचं नाव पूजा आहे, त्या काही करू शकतात. रेडी? करू सुरुवात. तळ्यात बरोबर, मळ्यात बरोबर, मळ्यात. हेतून असंच खाली जायचं, समोरून रस्ता आहे. हा वहिनी रेडी का? सर काय क्रांती नाव आहे तुमचं, कोणी ठेवलंय?
हो. मम्मीने.
मम्मीनं. आणि पप्पानं काय ठेवलंय?
मंकावती.
कसली होती?
मंकावती.
मंकावती. रेडी? तळ्यात पुढं, मळ्यात माग. ते सोडा खाली कसे. हा रेडी? तळ्यात बरोबर. या आउट होणार आहे त्या लक्ष द्या यांच्याकडे. रेडी? तळ्यात नाही. हा रेडी? मळ्यात, तळ्यात, तळ्यात. ते मगा जजमेंट आलो होतो, फक्त क्रांतीची शांती होतो, शांत बसलो होतो. वा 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 वा, जाऊ द्या कडे कडे ना सर इकडे हळूहळू हळूहळू. यस वहिनी, कशा आहात तुम्ही?
मस्त आहे.
काय करता तुम्ही?
घरीच असते.
घरीच असता. कधी लग्न झालं तुमचं?
दोन हजार नऊ मध्ये.
नऊ मध्ये. आणि त्यांचं?
त्यांचं पण माझ्यासोबतच झालेलं आहे.
यस यस, बरं आहे ना सगळं? कसं arrange marriage, love marriage?
Arrange marriage.
Arrange marriage. बरं आहे ना सगळं? भांडणं होतात का?
होतात ना.
माघार कोण घेतो?
मी
तुम्ही? ह्यांच्याकडे बघून वाटतंय माघार घेतो? नाही ना? लक्ष द्या यांच्याकडे, यांना घालवतो आता. रेडी? मळ्यात. कुछ ना कहो चुप ही रहो. काय कोण कोण गेले नाही? तुम्ही गेले? गेले का? बरं असू दे, जाऊ दे. एक चान्स देऊ, बिचारे एवढे तयार होऊन आले. या या मागे या मागे या. हा रेडी? हे तळ्यात आहे, हे मळ्यात आहे. माझ्याकडे लक्ष देऊ नका, मी सत्यनारायणच घडवतो. रेडी? हे तळ्यात, हे मळ्यात. रेडी? बरं लग्न कधी झालं म्हणले? नऊ मध्ये ना?
नऊमध्ये.
आणि ते काय करतात?
आमचा म्हणजे फटाक्याचा वगैरे शॉप आहे.
फटाक्याचं फटाक्याचं शॉप आहे त्यांचं. बंटी रेडी? मळ्यात नाही. हा तळ्यात.
सोनालीचे सोनालीचे मोंदाज घे ना दोन चार. मळ्यात वा वा वा, तळ्यात जमत जमत. वहिनी हा कधी नऊ मध्ये लग्न झालं? काय प्रगती?
नाही आणखी.
बरं आहे ना सगळं? रेडी? तळ्यात घ्या बसून आता. ह्यांच्या मागं जाऊ द्या, भारत माता की जय म्हणून. वा वा वा. या वहिनी अलीकडे अलीकडे अलीकडे. हा, तुमचं कधी लग्न झालं?
माझं दोन हजार सोळामध्ये.
दोन हजार सोळा मध्ये. आणि साहेबांचं
सांगा.
काय प्रगती?
काय नाही, काम करतो आम्ही. हो हो, आहे, दोन मुले आहेत.
ही प्रगती आहे. यांना विचारलं लग्न कधी झालं? सोळा मध्ये. काय प्रगती आहे? आहे काय? दोन मुलं आहेत. तुमच्या पुढील प्रगतीसाठी हार्दिक हार्दिक.
शुभेच्छा.
त्यांचे पोरं कोणी सांभाळायची पुढे झालेली? हार्दिक शुभेच्छा. रेडी? शिवाय काय सांगता? रेडी? मळ्यात
तुम्ही बोलवलं तर मला मी
बरं. रेडी? तळ्यात सगळे पुढे, आपण दोघंच मागे. बरं असू या, जाऊ दे बिचारी एवढा गजरा बिजरा लावून आली. ती ती प्लास्टिकचा आहे. हा रेडी? मळ्यात बरोबर मळ्यात. हा रेडी? तळ्यात तळ्यात. एक गेलं नाही. यस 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 गुलाबी साडीवाले वहिनी, यस. तुम्ही काय करता?
काय नाही, हाऊस वाईफ.
काय काय म्हणले?
हाऊस वाईफ आहे, पण स्पर्धा परीक्षेची तयारी करते.
आणि ते काय करतात?
मी एज्युकेशन डिपार्टमेंटमध्ये क्लर्क आहे.
कशामध्ये?
जलसंपदा विभागामध्ये क्लर्क आहेत.
बर, रेडी? मळ्यात तळ्यात. मग आता परीक्षा चालू आहे का?
सध्या नाही.
प्रयत्न चालू आहे. रेडी? तळ्यात. हा रेडी? मळ्यात तळ्यात तळ्यात. रेडी? मळ्यात बरोबर मळ्यात. हा रेडी? तळ्यात मळ्यात तळ्यात तळ्यात. झाले, पाच झाले. तुम्ही या इकडे, या इकडे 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 इकडे. चला इकडे इकडे, चला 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 चला. पूजा वहिनी हात का तुम्ही अजून? चला इकडे. येस.
कृपया स्पर्धेतून आउट झालेल्या महिलांनी स्टेजच्या खाली जायचंय.
हो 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 हो. रेडी? मळ्यात तळ्यात. वहिनी तुमचं अरेंज मॅरेज आहे का लव्ह मॅरेज आहे? खरं सांगायचं, लग्न कसं झालं?
अरे.
अरेंज. बरं आहे ना? रेडी? तळ्यात. हा तुम्ही गेले ना, जावा तिकडे. सर तिथे साडी भारी वाटली पाका बरं का मला. रेडी मळ्या. हा रेडी तळ्या, बरोबर? येस तळ्या. रेडी मळ्या तळ्या तळ्या.
पडले असते ना तुमच्यामुळं.
मग मागे इकडे काय आता बसून काय माणसाला दरार माणूस ठेवायचा का? गेले ना हो.
नाही गेले, हा इकडं होता.
ह्यांनी ठरवले दोन चार किलो वजन कमी होतं जायचंच नाही. हा
जिमला जाते वजन कमी करायला.
या जिमला जातात वजन कमी करायला, कळलं का? कोण म्हणत नाही पण बघितल्यावर. बरं
त्या जिमच्या.
कोण आहेत? कुठल्या मॅडम? हाय वाव, त्या शिकवतात. रेडी तळ्या. हा रेडी मळ्या मळ्या. आई तुझ्या भवानीच्या नावानं. मॅडम हा पण योगा प्रकार शिकवलाय तुम्ही अंगात आणायचा. त्यांनी पूर्ण सिल्की केस पुढे घेतली, हे पण शिकवलंय नाही.
नाही.
हा तळ्या मळ्या तळ्या तळ्या. या एक दोन बसून घ्या. हा पूजा बहिणी कसे आहे तुमची कमेंटच नाही खूप दिवस झाले इंस्टाला. मला आज मेन्शन केलं होतं ना मला,
तुम्ही बोलू नाही केलं ना.
पण बघितलंच नाही इंस्टा, मी झोपलो होतो दिवसभर आज. रेडी? बरं पैठणी जिंकली तर माझा जो यापूर्वीचा धाराशिवला शो झाला तर या जिंकल्या होत्या. छान खेळतात या. येस वा, आज छान गोड दिसतंय एकदम. काही विशेष करून आलेत का? नाही पार्लरला?
नाही.
येस रेडी मळ्या तळ्या. सोनाली यांचं लव्ह मॅरेज आहे बरं का, है ना वहिनी? तळ्या रेडी. गेले की गेले पाठव, या पण गेल्या नाही, या अलीकड. हा वहिनी, ह्यांचं नाव पूजा वहिनी आहे. काय नाव आहे?
जा.
वहिनी.
वहिनी.
हा तिला पाहुणे आहे आमची लगेच पूजा डायरेक्ट म्हणायला. हा बरं पुढं काय आता प्रगती काय झाली की नाही?
झाले ना, लिस्ट लागली माझ्या लिस्टमध्ये नाव आले एम एस सी ला.
हा हा ही एक प्रगती आहे.
एक मुलगा.
प्रगती काय झाली नाही, मुलगा झालाय त्यांना. येस रेडी मळ्या तळ्या जमते. आज तुम्ही पैठणी जिंकले तर काय करणार?
दुसऱ्या कार्यक्रमाला घालून येणार.
क्या बात है. रेडी तळ्या, चल रेडी मळ्या मळ्या रेडी मळ्या दोन, तीन. कोण गेलं बाळा? वहिनी गेले ना, बसून घ्या, गुडघं दुखते त्याच्यावर. अजय गेलाय पार्सलला तरी पण त्रास होतोय. अजून कोण गेलं बाळा? येस सर वहिनी, तुमचं कधी झालं?
दोन हजार सतरा.
कसं, लव्ह मॅरेज?
नाही, arrange.
Arrange marriage. Ready? मळ्यात, हा तळ्यात, शिका होता शिका. रेडी? तळ्यात, रेडी? मळ्यात, मळ्यात, मळ्यात. या सगळ्याच वहिनी जिंकल्या. जोरदार टाळ्या.
प्यार का दीवाना, दीवाना दीवाना प्यार का परवाना, आकर ही तुझको प्यार में जल जाना, मुश्किल है प्यारी तेरा बच के जाना, प्यार का दीवाना, दीवाना दीवाना.